वीस जानेवारी दोन हजार चोवीस मनोज जरांगेंनी मराठा समाज बांधवांसह सकाळी नऊ वाजता मुंबईकडे कूच केली. सहा दिवसांचा प्रवास करून सव्वीस जानेवारीला मनोज जरांगे मुंबईत पोहोचतील. या दरम्यान गावागावात या आंदोलनकर्त्यांसाठी अन्न, पाणी आणि इतर सुविधा या पुरवल्या जाणार आहेत. पण याच वेळी अंतरवाली सराटीतून जरांगेंसोबत मुंबईपर्यंत जाणाऱ्या आपल्याच घरच्यांसाठी देखील महिलांनी काही दिवस पुरेल अशी शिदोरी बांधून देण्याची तयारी केली आहे.
ते मुंबईकडे कूच करणार आहेत. त्यांच्यासोबत अंतरवाली सराटी असू द्या, शहागड असू द्या, जवळपासच्या गावातल्या महिला शहागडपर्यंत त्यांना सोडवायला जाणार आहेत आणि तिथून पुढे काही महिला परत येतील तर काही महिला मुंबईपर्यंत पण जाणार आहेत. पण या सगळ्या प्रवासात जाताना आपली रणनीती काय असेल, लोकांना खाण्यापिण्याचे हाल होऊ नये, आपल्या घरच्यांचे खाण्याचे हाल होऊ नये, यासाठी गावातील महिलांनी एक स्पेशल रणनीती आखलेली आहे. ती अशी की त्यांनी घरच्या लोकांसोबत सगळ्या लोकांना पुरतील असे लाडू, पापड, कुरडया, त्यानंतर बिस्किटाचे पुडे, फरसाणचे पुडे अशा वस्तू दिलेल्या आहेत ज्या ज्या की रस्त्यात खराब होणार नाही आणि जर समजा कदाचित त्यांना मुंबईपर्यंत जावं लागलंच तर या त्यांना प्रवासात कामाला येतील.
ही पदयात्रा अंतरवाली सराटी, शहागड, गेवराई, खरवंडी, पाथर्डी, तिसगाव, अहमदनगर, केडगाव, सुपा, शिरूर, वाघोली, शिवाजीनगर, पुणे, मुंबई एक्सप्रेस हायवे, लोणावळा आणि पनवेल मार्गे मुंबई अशी जाणार आहे. गावागावातून मोठ्या संख्येनं महिला, पुरुष या आंदोलनात सहभागी झाले आहेत, मुंबईसाठी रवाना झाले आहेत. पण ज्यांना पूर्ण मुंबईपर्यंत शक्य नाही त्यांनी देखील गावच्या हद्दीपर्यंत जाऊन आंदोलनाला पाठिंबा दिला आणि आपल्या घरच्यांसाठी, गावकऱ्यांसाठी जरी वाटेत सोय असली तरी सोबत असावी म्हणून नाश्त्याची सोय करून दिली आहे, ज्यामध्ये चिवडा, पापड, बिस्किट पुडे आणि चटण्यांचा समावेश आहे. प्रवासात खराब न होणाऱ्या अन्न देण्यावर या महिलांचा भर पाहायला मिळतोय.
आमच्या घरातले मेंबर जाणार आहेत, त्यांच्यासाठी आम्ही बिस्किट, लाडू, पापड्या सर्वांसाठीच दिल्या आहेत.
हां
त्या का काही कारणास्तव खराब होणार नाही.
हां म्हणजे थोडक्यात तुमची रणनीती अशी असेल की ते जर पुढे गेले तर त्यांना रस्त्यात त्रास होऊ नये, हे अन्नधान्य सुरक्षित राहावं आणि त्यांच्या कामाला यावं.
सकाळची नाश्त्याची त्यांची व्यवस्था होईल. हा, त्यांच्या सुरक्षित राहा, कामाला यावं.
आपण किती महिला जाणार आहेत गावातल्या? काय पंचवीस जणी जाणार.
आम्ही पंचवीस जणी. हा, सगळ्यांनी अशीच तयारी केली.
सगळ्यांनी अशीच तयारी केली आहे.
आता काहीही झालं तरी मुंबई गाठायचीच हे ठरवून ठरलेल्या वेळेनुसार सकाळी नऊ वाजता जरांगे हे मराठा बांधवांसह मुंबईकडे रवाना झाले. अवघं गाव हे जरांगे आणि मराठा बांधवांसोबत पाहायला मिळालं. मनोज जरांगे यांचं संपूर्ण कुटुंब देखील जरांगेंच्या भेटीसाठी आलं होतं. मनोज जरांगेंच्या पत्नी, तीन मुली आणि मुलगा जरांगेंना कवटाळत होते. सर्वांच्या डोळ्यात या दरम्यान अश्रू होते. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, आता मागं हटायचं नाही असा पवित्रा व्यक्त करत असताना मनोज जरांगे यांना देखील अश्रू अनावर झाले.
मनोज जरांगेंनी आपल्या मागण्यांसाठी दोन वेळा आमरण उपोषण केलं. सरकारला तीन महिन्यांचा वेळ देखील दिला आणि त्यानंतर आता मनोज जरांगे आक्रमक झाले आहेत. या मोर्चादरम्यान महाराष्ट्र सरकारसोबत चर्चेची दारं खुलीच राहणार असल्याचं जरांगेंनी म्हटलंय, पण आता मागे हटणार नाही असं म्हणत टप्प्याटप्प्यात हा मोर्चा मुंबई गाठेल. लाखो लोकांसह हजारो वाहनं देखील या मोर्चासोबत जातील. गाड्यांना लागणारा डिझेलचा खर्च देखील गावकरी एकत्र मिळून करणार आहेत आणि सर्व गावं मिळून खाण्याच्या गोष्टी देखील जमा करून देणार आहेत असं देखील जरांगे म्हणाले. आणि याच दरम्यान खाण्यापिण्याची आबाळ नको व्हायला म्हणून गावकरी महिलांनी देखील बरेच दिवस टिकतील असे पदार्थ देऊन एक प्रकारे आंदोलनाला साथच दिली आहे.